या ठिकाणी अनेक वर्षापासून दत्तगड फुलवळ बिजेवाडी तालुका कंधार जिल्हा नांदेड येथे अनेक वर्षापासून दत्त जयंतीच्या निमित्ताने आणि दर पौर्णिमेला महाप्रसादाचा या ठिकाणी दिला जातो.
आदरणीय धोंडगे साहेबांनी, गुरुनाथराव साहेबांनी, माजी आमदार यांनी या ठिकाणी ट्रस्ट, दत्तगडाचा ट्रस्ट करून मला सचिव म्हणून जबाबदारी दिली. गेली अनेक वर्षापासून आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी या मंदिराची स्थापना केली. त्यांचे सवंगडी आदरणीय गुरुनाथरावजी कोरडे साहेबांनी या ठिकाणचं, या दत्तगडाचं हे नंदनवन केलं. त्या पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी हरिभक्त परायण गोविंद महाराज आंबुलगेकर यांचं कीर्तन झालं.
मला एक मध्ये काय म्हणून काय ते एका तोंडाचा काय ते चार दास काय ते पण एकच तोंड वेदाचा तो गोवा कन्या अभिलाषी वेदेना यायचे सांगितले स्वतः ब्रह्मदेवाला काय ते हो. ज्यावेळी आपल्या स्वतःच्या मुलीचा काय जायते सुंदरपणा देखणेपणा काय ते सहन झाला नाही, मदन तयार झाला आणि काय ते हात धरला. हे गुन्हा म्हणून तर म्हणले काय साधने तरी हित दोन्ही काय जरी कोणी साधेल परद्रव्य परनारी याचा जरी विचार अवघड आहे मला काय ते म्हणून काय यायचे त्या ब्रह्मदेवाला हो गाढवाचं मुंडकं बसण्यात आलं काय एक काय जायचे. हा तीन मुंडके कसं काय काय ते दत्तात्रेयाला एकच मुंडका होता की तीन असा करतो म्हणजे काय जायचे चोरी आणि हा आता हे काम काय तुमच्याकडे काय कोणतं निंदा काय ते कुठं काय काय जायचे म्हणून तेव्हापासून काय जायचे कोणता नारद हा अशी अवस्था विठाला विठाला लावल्याशिवाय त्याला करमतच नव्हतं. बरं झालं मला काय निमित्त आपलं दर्शन घेतलं आणि तिथून जे निघाला हा म्हणूनच चलतो म्हणून तिथे चढ आबू तिथून जे निघाला ते कुठे गेला? सत्यलोकाला गेला, ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाचं कसं काय नाही केलं बुधा मारू मला काय ते बुधा म्हणजे काय नाही म्हणला काय जायते काय म्हणला तुम्ही काय जायते काय सावित्री काय ब्रह्मदेव मी काय येते त्याच्या मला काय सांगा तिच्या पायाच्या नखाची बरोबर येईल की हो म्हणला कोण म्हणजे मृत्यू लोकांमध्ये काय ते सतीपतिव्रता अनुसया माता. अरे बाबा बरं सचा म्हणला आता तुमचा भांडवल संपलं म्हणला बरं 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 इतका बोलून बस गमतला नाही लगेच निघाला का कुठे गेला महाराज? वैकुंठाला गेला. हा लक्ष्मी काय आहे ते या या देवा काय कसं काय करे काय नाही मुद्दाम चालू म्हणला काय जायते काय काय म्हणला काय सांगायचे हो विष्णू म्हणतात कसं काय देव काय नाही मुद्दाम चालू कसं काय काय नाही म्हणला म्हणजे तुला काय गेलो होतो तर काय म्हणला महापतिव्रता काय ते सती पतिव्रता अनुसया माता काय सांगावे काय जायते तुमची लक्ष्मी वन तिच्या पुढे तुच्छ. अरे हा हो हो बरं बरं बरं. अहो तुमच्या बायकाच्या पुतळ्या केल्या तिनं आणि पायात वापरावी पायात. हो हो अरे बापरे. एवढी एवढी पतिव्रता. अरे बापरे. बरोबर म्हणले की तिथून जे निघाला ते कुठे गेला? कैलासावर गेला बेकाय जायते भगवान शंकर बंबोले. <laughs> या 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 बसा बेकाय जायते. कसं काय काय ते काय नाही म्हणला मुद्दामच आलो. हो. आणि ते हेच सांगितलं महाराज काय ते पार्वतीला काय ते आणि आणि ते गेले बे काय ते आपापल्या म्हणजे बोलावून घेतले, सांगितलं असं करा काही करा पण तुम्ही कुठं जा. हा महाराज हट आहे बे काय स्त्री हट, बाल हट, राज हट आणि भजनाचाही थाट विचारा. त्याच्याकडे कोणा चालला बे काय महाराज की ते बे काय ते असं म्हणते असं <laughs> कोणा काय घरी गेले की पारच <laughs> अशा प्रकारे काय ते चला असं करा तुम्ही म्हणजे काय ते हा काय कर काय कर तिघही जा आणि तिचं सत्व हरण करा. त्यावेळेला बे काय जायते पत आले बे काय जायते. आणि पतिव्रता माणसाची पतिव्रता बिचारी अनुसया माता तिच्या आश्रमाला गेले. हो आणि बे काय जायते या देवा ब्राह्मणाच्या रूपात तिघही गेले बे काय जायते. आणि आम्हाला बे काय जायते कसं काय काय नाही फक्त बे काय येते फक्त म्हणजे काय काय नाही फक्त सांगा तरी काय नाही. तुमच्या हातून आम्हाला बे काय ती इच्छा भोजन खावं अशी इच्छा आहे. प्रत्येकाची इच्छा असते बे काय आदनादरमिच्छन्तु वाचम चैव चतुष्पदाः मानवा स्वर्गमिच्छन्तु मोक्षमिच्छन्तु देवताः. प्रत्येकाची इच्छा तसं बे काय येते आमची एक इच्छा आहे तुमच्या हातून बे काय जाते काय असावं इच्छा भोजन मिळावं म्हणून या अपेक्षेने आले. बसा विठाला विठाला. म्हणजे कथा सांगावं लागते काय जायचे. आजचा काय दत्त जन्म आहे ना म्हणजे काय दत्तात्रयाची कथा सांगू काय ते आता जन्म दिवस काय जसं कृष्ण परमात्मा जसं रामनवमी काय जायते नरसिंह जयंती काय जायते सगळ्या जयंत्या काय जायते तसं दत्त जयंती निमित्त काय जायते म्हणून काय जायते तिघही बिचारे आले असं भोजन मागितले आणि काय अनुसया काय ठोक ठोक सांगालो टायमाचं बंद बरं काय त्यावेळेला <laughs> काही हरकत नाही मला काय तुम्हाला भोजन वाढते म्हणले. सकाळी साळी पिकवायची, दुपारी काळायची, संध्याकाळी काढून स्वयंपाक करायचा काय इतकी काय ती तयारी होती. हो तिने म्हणजे काय जायचे पण भोजन मागायचं काय ते कशाचं काय भोजन करू काय ते भोजन काही कर पण पण हा काय पण काय जर तर पण हे फार मोठे शब्द आहे काय जायचे. फक्त फक्त काय सांगा काही नाही तसं आम्हाला काय जेवायचं नाही. आम्ही कोण हा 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 तसं जेवण करायचं नाही काय कसं करायचं सांगा तरी काय काही नाही फक्त तुम्ही मात्र काय ते काय वस्त्र अंगावर ठेवायचे नाही आणि मग काय ते जेवण वाढा असं म्हणण्यावर काय जायते. हो, काय वाटलं असं पतिव्रता होती महाराज काय ती जायते. तिला लक्षात आलं की हे काय ते आपलं सत्व पाहण्यासाठी आणि काय जायते. हा, आणि सत्वाचं पालन करणं आपलं कर्तव्य काय जायते. हो, आणि म्हणून काय तिने काय केले काय ते मार कोणी भारी अधिकारी त्याशी हरी देईल अधिकार तैसा करू उपदेश साहे उजे त्यास पाहुनी अधिकार तैसे बोलावे उत्तर अधिकार.
त्यास हरी देईल करू उपदेश दास तैसे
काय ते तिने कमळीचं पाणी टाकलं आणि ताबडतोब काय ते काय केले मला तिने देव जैसे परब्रह्मेचे ठसे जगी सूर्य जैसे प्रकाशले.
ठसे जगी सूर्य जैसे प्रकाशले.
आणि म्हणून काय ते तिने नग्न झाली आणि काय ते वाढलं पाण्यात घातली त्यांना काय जायते. आणि मग ते बिचाऱ्या तिने बी आल्या इथंच राहिले ते. कसं झालं आमच्या मालकाचं, तुमचं तुम्ही ओळखून घेऊन जा म्हणल्यावर काय ते उभा टाकले. नाही तो सांगायला काय ते उभा टाकले आणि तिघाने काय ते प्रार्थना केली, माय आता तुला काय हवाय ते माग. तिने म्हणले काही मागायचं नाही, फक्त तुम्ही माझ्या पोटाला या. विठाला विठाला. काही हरकत नाही. तिघही निघून गेले आणि तिघाचा अंश रूपाने काय दत्तात्रय काय ते त्यांच्या कोणाच्या अनुसयाच्या काय ते गर्भामध्ये काय राहिले काय ते. म्हणून आयोने संभव प्रगटला हा राघव. अशा प्रकारे काय 9 महिने 9 दिवस झाले आणि काय दत्तात्रयाचा जन्म. आज काय आहे? दत्त जयंती काय येते. किती वाजता? 12ला. अलीकड पलीकड 13ला नाही की <laughs> म्हणजे काय येतात तुला काय येते एक अभंग म्हणून होता म्हणजे काय घ्यायचे आणि एक श्लोक काय ते काय ते तीन शरे.
सहा दंडवत तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत. काके डोळे पुढे पाना, काके डोळे पुढे पाना, काके डोळे पुढे पाना, काके डोळे पुढे पाना. नित्य ध्यान विठ्ठला, नित्य ध्यान.